नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही घरी बसून चांगल्या कंपनीमध्ये जॉबच्या शोधात असाल तर ही संधी तुमच्यासाठी आलेली आहे. ॲमेझॉन कंपनीने घरून बसून काम करण्यासाठी नवीन भरती जाहीर झालेली आहे. ही संधी आहे HR life support advisory पदासाठी. या जॉबमध्ये तुम्हाला घरबसल्या काम करता येणार आहे. 30 ते 40 हजार पगार तुम्हाला मिळू शकतो. या नोकरीसाठी बॅचलर डिग्री पुरेशी आहे. जर तुम्हाला एक्सेल किंवा वर्ड वापरता येत असेल तर तुमच्यासाठी प्लस पॉईंट असेल आणि कंपनी तुम्हाला लॅपटॉप, डेस्कटॉप आणि वायफाय खर्च सुद्धा देणार आहे. चला तर मग आपण आता तुम्हाला करिअरच्या वेबसाईटवरती दाखवून देतो. तर मित्रांनो, अर्ज प्रक्रिया, चला तर मग आता पाहूया अर्ज कसा करायचा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करा. ॲमेझॉन किंवा गुगल अकाउंटने लॉग इन करा. फॉर्ममध्ये तुमचं नाव, ईमेल, पत्ता, शिक्षण, स्किल्स भरा. तुमचा रिझ्यूम अपलोड करा. सर्व माहिती नीट तपासा. शेवटी ॲप्लिकेशनवर क्लिक करा आणि तुमचं काम झालं. मी एक टीप देतो तुम्हाला. फॉर्म भरताना कोणतीही चूक होऊ नये याची काळजी घ्या. जर काही अडचण आली, ॲमेझॉनकडून तुम्हाला मेल येईल, तो शेअर नक्की करा. तर ही होती एक जबरदस्त संधी ॲमेझॉनमध्ये नोकरीसाठी, तेही घरबसल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रिअल जॉब अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन संधीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मोटिवेटेड राहा. All the best. धन्यवाद.